नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवरती. आत्ताच high court ची एक मोठी भरती पडलेली आहे, फॉर्म भरणं चालू आहे त्या भरतीचं. आणि मोठी भरती एक फार मोठी संधी आहे विद्यार्थ्यांच्यासाठी. आणि याच्यामध्ये नव्वद मार्काचा लेखीचा पेपर असणार आहे. या नव्वद मार्काला नव्वद प्रश्न असणार आहेत आणि या नव्वद पैकी दहा मार्क कॉम्प्युटरला आहेत. कॉम्प्युटरच्या प्रश्नांना दहा मार्क आहेत, दहा मार्क दहा प्रश्नांना. अतिशय सोपा टॉपिक आहे, पण एकदम डिसाइडिंग फॅक्टर आहे एक्झाममध्ये. इथं आउट ऑफ घेण्याचे, जो इथं जर तुम्हाला पोस्ट काढायची असेल तर कॉम्प्युटरमध्ये आउट ऑफ मार्क घेण्याचे. तर आपण आता एक सिरीज चालू करतोय ज्याच्यामध्ये आपण कॉम्प्युटरचे प्रश्न सोडून घेणार आहेत. तर पहिला प्रश्न आहे याच्यामधला, संगणकामध्ये डेटा साठवण्याच्या सर्वात लहान एककाला काय म्हणतात? बाईट, बीट, निबल, केबी. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, बीट. संगणकामध्ये डेटा साठवण्याच्या सर्वात लहान एककाला काय म्हणतात? तर जसं आपलं युनिट असतात बघा, लिटर, मीटर, किलोग्रॅम, तसे संगणकामध्ये पण युनिट असतात. तर त्याच्यामधलं सगळ्यात लहान एकक आहे बाईट. बाईट हे संगणकातील माहिती साठवण्याचे सर्वात लहान एकक असून त्याची किंमत शून्य किंवा एक असते. या इम्पॉर्टंट आहे बरं का, याच्यावरती कधी पण प्रश्न विचारतात. आणि असे आठ बिट्स मिळून एक बाईट तयार होतो. हे बीट आहेत ना सर्वात लहान एकक, ते आठ बीट मिळून एक बाईट तयार होतो. हे पण लक्षात ठेवा, हे पण महत्वाचं आहे. आणि असे एक हजार चोवीस बाईट मिळून एक केबी तयार होतो, एक किलो बाईट. आणि मग एक हजार चोवीस केबी मिळून एक एम बी, मग परत एक हजार चोवीस एम बी मिळून एक जी बी गिगाबाईट, परत एक हजार चोवीस जी बी मिळून एक टी बी टेराबाईट, आणि मग एक हजार चोवीस टी बी मिळून एक पी बी तयार होतो. अशा प्रकारे हा चार्ट पुढे जातो. सोपा आहे, पण हा चार्ट लक्षात ठेवा, इम्पॉर्टंट. याच्यावर तुम्हाला भरपूर प्रश्न विचारले जाऊ शकतात. पुढचा प्रश्न पाहूया आपण. एम एस वर्ड मध्ये स्पेलिंग चेक करण्यासाठी कोणती फंक्शन की वापरतात? F P, F I, F one, F seven, F nine. आता आपण एम एस वर्ड मध्ये काय टाईप केला, पण आपल्याला स्पेलिंग वरती आपल्याला गॅरंटी नसेल तर कुठली की दाबली की ते आपोआप स्पेलिंग चेक करताना आपल्याला सांगतं बरोबर आहे का चुकीचं आहे. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक C, F seven. M S Word मध्ये व्याकरण आणि स्पेलिंग मध्ये चुका तपासण्यासाठी एफ सेवन ही शॉर्टकट की वापरली जाते. तर लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन आहे, एच टी टी पी चा पूर्ण विस्तार काय आहे? फुल फॉर्म विचारलेला आहे एच टी टी पी चा. Hypertext transfer protocol, hypertext type protocol, high text transfer protocol, hypertext transfer protocol. तर याचं उत्तर आहे हायपरटेक्स्ट ट्रान्सफर प्रोटोकॉल, पर्याय क्रमांक एक. लक्षात ठेवा तुम्ही. ही इंटरनेटवरील माहितीची देवाणघेवाण करण्यासाठी वापरली जाणारी एक नियमावली आहे. प्रोटोकॉल म्हणजे नियम. इंटरनेटवरील माहितीची देवाणघेवाण करण्यासाठी एक नियमावली आहे, त्याला H T T H T T P असे म्हणतात. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती मेमरी व्होलाटाईल स्वरूपाची असते, अस्थिर स्वरूपाची?
ROM, RAM, hard disk, PROM. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, रॅम. रॅमचा फुल फॉर्म आहे रँडम ॲक्सेस मेमरी. हे पण लक्षात ठेवा, I am P full form मध्ये विचारला जाऊ शकतो. याच्यामध्ये माहिती तात्पुरती तात्पुरती साठवली जाते. संगणक बंद झाला की यातील माहिती पुसली जाते. म्हणजे आपण कॉम्प्युटर बंद केला आणि आपण एखादे काही काम करत असलो जी आणि जर ती माहिती रॅम मध्ये स्टोअर केलेली असली, जसं आपण कॉम्प्युटर बंद करू ती माहिती पुसली जाते. पण रोम मध्ये, हार्ड डिस्क मध्ये, प्रोम मध्ये जी काही माहिती आपण साठवतो ती तशीच स्टोअर राहते. आपण नंतर कॉम्प्युटर बंद केला, परत चालू केला तरी पण ती माहिती आपण पाहू शकतो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, संगणक क्षेत्रातील पीडीएफ या शब्दाचा अर्थ काय? याचा पण फुल फॉर्म विचारलेला आहे. तर याचा उत्तर आहे portable document format, option B. P D F हे ॲडॉब कंपनीने विकसित केलेले फॉर्मॅट आहे. पीडीएफ आपण माहिती ना, पीडीएफ असतात क्वेश्चन पेपरचे पीडीएफ, बऱ्याच आपण पुस्तकांचे पीडीएफ. तर पीडीएफ हे ॲडॉब कंपनीने विकसित केलेले, हे I am P आहे. याच्यावरती बरेच प्रश्न विचारला जाऊ शकतो. ज्याचा वापर डॉक्युमेंट्स कोणत्याही डिव्हाइसवर व्यवस्थित पाहण्यासाठी केला जातो. आपण डॉक्युमेंट पाहण्यासाठी याचा वापर करतो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, एम एस एक्सेल मध्ये एकूण कॉलम आणि रो जिथे एकत्र येतात त्या चौकटीला काय म्हणतात? बॉक्स, टेबल, सेल, ग्रीड. तर याचं उत्तर आहे ऑप्शन सी, सेल. एक्सेल शीटमध्ये प्रत्येक लहान चौकटीला सेल म्हणतात. एक्सेल शीटमध्ये ज्या छोट्या छोट्या चौकटी असतात ना त्यांना सेल म्हणतात आणि ते प्रत्येकाचा एक विशिष्ट पत्ता पण असतो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, यू आर एल म्हणजे नक्की काय? वेबसाईटचे नाव, संगणकाचा पत्ता, इंटरनेटवरील रिसोर्सचा पत्ता, ईमेल I D. याचं उत्तर आहे ऑप्शन सी, इंटरनेटवरील रिसोर्सचा पत्ता. U R L uniform resource locator, हा फुल फॉर्म लक्षात ठेवा. हा कोणत्याही वेबसाईटचा किंवा वेब पेजचा इंटरनेटवरील अधिकृत पत्ता असतो. जसा आपल्याला पत्ता असतो आपल्या घराचा, तसंच प्रत्येक वेबसाईटला एक ॲड्रेस असतो, त्याला यू आर एल असे म्हणतात. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कॉपी केलेल्या माहितीला पेस्ट करण्यासाठी कोणती शॉर्टकट की वापरतात? आता आपण नाही का कॉम्प्युटरमध्ये एखादी माहिती, आता एखाद्या वेबसाईटवरून आपण माहिती घेतली, ती कॉपी पेस्ट मारतो, तर कुठली शॉर्टकट की त्यासाठी वापरतात? Control P, control V, control C, control X. तर कॉपी केलेल्या माहितीला पेस्ट करण्यासाठी, कॉपी करण्यासाठी कंट्रोल सी वापरतात आणि पेस्ट करण्यासाठी कंट्रोल व्ही वापरतात. म्हणून आपलं उत्तर येईल option B, control V. Control C ने कॉपी होते तर कंट्रोल व्ही ने ती माहिती इच्छित ठिकाणी पेस्ट केली जाते. आपलं उत्तर येईल म्हणून कंट्रोल व्ही. नेक्स्ट क्वेश्चन आहे, संगणकाची पहिली पिढी फर्स्ट जनरेशन कशावर आधारित होती? Transistor, microprocessor, vacuum tubes, integrated circuits. तर याचं उत्तर आहे ऑप्शन सी, व्हॅक्यूम ट्यूब्स. संगणकाची फर्स्ट पिढी म्हणजे जेव्हा स्टार्टिंगचे संगणक होते ते व्हॅक्यूम ट्यूबवरती आधारित होते. एकोणीसशे चाळीस ते छप्पनच्या दरम्यान पहिल्या पिढीतील संगणकामध्ये व्हॅक्यूम ट्यूबचा वापर केला जात असे. लक्षात ठेवा तुम्ही.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, कंट्रोल, शिफ्ट आणि अल्ट या कीजला कोणत्या प्रकारच्या कीज म्हणतात? Adjustment keys, function keys, modifier keys, alpha numeric keys. याचा उत्तर आहे ऑप्शन सी, मॉडिफायर कीज. या कीज एकट्या वापरल्या जात नाही, तर दुसऱ्या की सोबत वापरून विशिष्ट कमांड दिली जाते, म्हणून त्यांना मॉडिफायर कीज म्हणतात. आपण वापरतो नाही कंट्रोल, आता आपण मगाशी बघितलं कॉपी करण्यासाठी काय वापरला जातो, पेस्ट करण्यासाठी काय वापरला जातो, तर कंट्रोल दाबून दुसरी कुठली तरी की दाबली जाते, म्हणून यांना मॉडिफायर कीज असं म्हणतात. कंट्रोल, शिफ्ट, अल्ट, हे लक्षात ठेवा तुम्ही. नेक्स्ट क्वेश्चन आहे, एम एस पॉवर पॉईंट मध्ये नवीन स्लाइड घेण्याची शॉर्टकट की कोणती? Control N, control M, control S, control shift plus N. तर कंट्रोल एम याचं उत्तर येईल ऑप्शन बी. कंट्रोल एन ने नवीन प्रेझेंटेशन फाईल उघडते, पण चालू प्रेझेंटेशन मध्ये नवीन स्लाइड जोडण्यासाठी कंट्रोल एम वापरतात. जर आपण कंट्रोल एन दाबला तर डायरेक्ट नवीन प्रेझेंटेशन फाईल उघडते, नवीन प्रोजेक्ट चालू होतो. कंट्रोल एम दाबला तर जो चालू प्रोजेक्ट असतो त्याच्यामध्ये एक नवीन स्लाइड उघडते. पोरं याच्यामध्ये कन्फ्युज होतात, तर लक्षात ठेवा, कंट्रोल एन ने नवीन प्रेझेंटेशन आणि कंट्रोल एम ने नवीन स्लाइड उघडली जाते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, खालीलपैकी कोणत्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म व्यावसायिक नेटवर्किंगसाठी ओळखला जातो? Facebook, Instagram, LinkedIn, Snapchat. नोकरी शोधण्यासाठी आणि व्यावसायिक या कामांसाठी कुठला प्लॅटफॉर्म ओळखला जातो? तर याचं उत्तर आहे ऑप्शन सी, लिंक्डइन. नोकरी शोधण्यासाठी आणि व्यावसायिक संबंध प्रस्थापित करण्यासाठी लिंक्डइन हे सर्वात लोकप्रिय माध्यम आहे. आता आपण सगळे तर आता अभ्यास करतो, व्हिडिओ बघतो, म्हणजे बेरोजगार आहे सगळे आपण, तर आपण लिंक्डइन वरतीच आपण जॉब शोधत असतो. तर याचं उत्तर आहे ऑप्शन सी, लिंक्डइन. एक मेगाबाईट एक एम बी म्हणजे किती? आता मगाशी तुम्हाला पहिल्याच प्रश्नात सांगितलं होतं, तर एक एक हजार चोवीस बाईट, एक हजार के बी, एक हजार चोवीस के बी, एक हजार चोवीस जी बी. तर याचं उत्तर येईल ऑप्शन सी, एक हजार चोवीस के बी किलोबाईट. एक हजार चोवीस किलोबाईट म्हणजेच के बी मिळून एक एम बी म्हणजे मेगाबाईट तयार होतो. पुढील प्रश्न आहे, संगणकात रिसायकल बिनचे मुख्य कार्य काय असते? फाईल्स कायमस्वरूपी नष्ट करणे, डिलीट केलेल्या फाईल्स तात्पुरत्या साठवणे, व्हायरसपासून संरक्षण करणे, मेमरी वाढवणे. याचं उत्तर आहे डिलीट केलेल्या फाईल्स तात्पुरत्या साठवणे. सोपा प्रश्न आहे हो. चुकून डिलीट झालेली फाईल पुन्हा मिळवण्यासाठी रिसायकल बिनचा वापर होतो. म्हणजे आपण एखादी फाईल डिलीट केली तर ती डायरेक्ट डिलीट होत नाही, ती एखादा रिसायकल बिन म्हणून फोल्डर असतो त्याच्यामध्ये जाऊन ती स्टोअर राहते, आपण परत ती रिस्टोर करू शकतो. याच्यासाठी रिसायकल बिनचा वापर होतो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, आधुनिक संगणकाचे जनक, फादर ऑफ मॉडर्न कॉम्प्युटर कोणाला मानले जाते? Charles Babbage, Alan Turing, Bill Gates, Steve Jobs. आता बरेच जण काय करतात, प्रश्न वाचला ना डायरेक्ट चार्ल्स बॅबेजला टिक करून टाकतात, त्या कारण चार्ल्स बॅबेज यांना फादर ऑफ कॉम्प्युटर मानले जाते. पण प्रश्नामध्ये काय विचारलेलं आहे, फादर ऑफ मॉडर्न कॉम्प्युटर म्हणजे आधुनिक संगणकाचे जनक. तर याचं उत्तर आहे option B, Alan Turing. Charles Babbage यांना संगणकाचे जनक म्हणतात, पण आधुनिक संगणक शास्त्राचा पाया ॲलन ट्युरिंग यांनी रचला होता. लक्षात ठेवा, कारण बरेच पोरं पटकन असं घाईघाईमध्ये पेपरमध्ये संगणकाचे जनक वाचला डायरेक्ट चार्ल्स बॅबेजला टिक करून टाकलं, तसं नाही. आधुनिक संगणकाचे जनक ॲलन ट्युरिंग आहेत.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, ऑपरेटिंग सिस्टीम सिस्टीम ओएस म्हणजे नेमके काय असते? एक हार्डवेअर भाग, system software, application software, input device. तर याचं उत्तर आहे option B, system software. Operating system ही वापरकर्ता आणि संगणकाचे हार्डवेअर यांच्यातील दुवा किंवा मध्यस्थ म्हणून काम करते. म्हणजे आपण जो युजर असतो आपण आणि संगणकामधला हार्डवेअर याच्यामधलं ते मिडल मध्यस्थी म्हणून काम करते. हे संगणकातील सर्व मेमरी, प्रक्रिया आणि सॉफ्टवेअर व हार्डवेअरच्या कामावर नियंत्रण ठेवते. जी काय आपण कामं करतो, मेमरी असेल, प्रोसेस असेल, त्याच्यावरती कंट्रोल याचा असतो ऑपरेटिंग सिस्टीमचा. Windows, Linux, Mac O S, Android ही ऑपरेटिंग सिस्टीमची काही प्रमुख उदाहरणे आहेत. आणि याशिवाय संगणक सुरू होऊ शकत नाही किंवा कोणतेही काम करू शकत नाही. ऑपरेटिंग सिस्टीम नसलं तर संगणक संगणक किंवा मोबाईल घ्या, लॅपटॉप घ्या, काही घ्या, टॅबलेट घ्या, काही चालू शकत नाही. आपल्या मोबाईलमध्ये पण असतात नाही का, कलर ओएस झाला, ऍपलची I O S, oxygen O S, या सगळ्या ऑपरेटिंग सिस्टीम आहेत. त्यांच्याशिवाय कुठलाही डिव्हाइस चालू शकत नाही. पुढील प्रश्न पाहूया आपण. संगणकात कंट्रोल पॅनलचा मुख्य वापर काय आहे? गाणे ऐकण्यासाठी, इंटरनेट ब्राउज करण्यासाठी, सिस्टीम सेटिंग बदलण्यासाठी, फाईल डिलीट करण्यासाठी. याचं उत्तर आहे ऑप्शन सी, सिस्टीम सेटिंग बदलण्यासाठी. कंट्रोल पॅनलचा वापर संगणकाचे हार्डवेअर आणि सॉफ्टवेअर कॉन्फिगर करण्यासाठी केला जातो. याद्वारे तुम्ही नवीन प्रोग्राम अनइन्स्टॉल करू शकता, युजर अकाउंट व्यवस्थापित करू शकता किंवा डिस्प्ले सेटिंग बदलू शकता. इंटरनेट कनेक्शन आणि नेट नेटवर्क शेअरिंग सेट करण्यासाठी सुद्धा याचा वापर होतो. सिस्टमची सुरक्षा आणि फायरवॉल सेटिंग येथून हाताळल्या जातात. तर सिस्टम मधली जी सेटिंग असेल ती बदलण्यासाठी कंट्रोल पॅनलचा वापर होतो. पुढील प्रश्न आहे, आस्कीचे पूर्ण रूप काय? फुल फॉर्म विचारलेला आहे. कॉम्प्युटरमध्ये फुल फॉर्म वरती भरपूर प्रश्न विचारले आहेत. फुल फॉर्म आणि ज्या शॉर्टकट कीज असतात ना, एक एक दोन दोन प्रश्न फिक्स असतात, ते पाठच करून ठेवा तुम्ही सगळे. तर याचं उत्तर आहे option A, American Standard Code for Information Interchange. हा वर्ण एन्कोडिंगचा एक मानक प्रकार आहे जो संगणक आणि इतर उपकरणांमधील मजकूर प्रदर्शित करण्यासाठी वापरला जातो. संगणक फक्त अंक समजतो, त्यामुळे आपण कीबोर्डवर दाबलेले अक्षर, उदाहरणार्थ हे संगणकाला विशिष्ट अंकात कळण्यासाठी हा कोड वापरला जातो. मुळात आस्की कोड हा सात बिटचा असतो आणि एकशे अठ्ठावीस वर्ण दर्शवू शकतो. हे लक्षात ठेवा, इम्पॉर्टंट आहे. आस्की कोड हा सात बिटचा असतो आणि एकूण एकशे अठ्ठावीस वर्ण तो दर्शवू शकतो. याच्यावरती प्रश्न विचारले जाऊ शकतात. कॉम्प्युटरला फक्त नंबरची लँग्वेज समजते. आपण जरी ए दाबला ना, जरी कॉम्प्युटर आपण ए दाबला, पण जेव्हा ते प्रोसेस होऊन कॉम्प्युटरकडे जाते तेव्हा कॉम्प्युटरला ते नंबरच्या स्वरूपामध्ये जाते. कॉम्प्युटरला आपली एबीसीडी ही भाषा समजत नाही, कॉम्प्युटरला नंबरची भाषा समजते. एम एस एक्सेल मध्ये लुकअप फंक्शन कशासाठी वापरले जाते? दोन सेलची बेरीज करण्यासाठी, उभ्या कॉलममध्ये माहिती शोधण्यासाठी, चार्ट तयार करण्यासाठी, सेल सुरक्षित करण्यासाठी. तर या लॉजिकचा क्वेश्चन आहे लुकअप. लुकअप म्हणजे काय? एक प्रकारे पाहणे. तर याचं उत्तर येईल ऑप्शन बी, उभ्या कॉलममध्ये माहिती शोधण्यासाठी. जरी आपल्याला एखाद्या प्रश्नाचं उत्तर माहीत नसलं तरी प्रश्न नीट वाचायचा, ऑप्शन चेक करायचे. प्रश्नामध्ये जो काही मेन कीवर्ड असतो त्याच्यावरून उत्तर हायलाइट होतं का ते पाहायचं आणि मग उत्तर शोधायचं. जरी माहीत, आता याचं उत्तर जरी एखाद्याला माहीत नसलं पण त्यांनी लॉजिक लावलं, लुकअप, लुकअप म्हणजे काय? शोधणे, पाहणे. आणि ऑप्शन बी याचं उत्तर बरोबर येऊ शकतो मग लगेच. लुकअपचा अर्थ व्हर्टिकल लुकअप असा होतो.
याचा वापर मोठा डेटा टेबलमधून एखादी ठराविक माहिती शोधण्यासाठी केला जातो. एखादा मोठा टेबल असेल तर त्याच्यामधून आपल्याला एक विशिष्ट माहिती शोधायची असेल त्याच्यासाठी याचा वापर केला जातो. हे फंक्शन पहिल्या कॉलममधील की व्हॅल्यू शोधते आणि त्याच्या समोरील ठराविक कॉलममधील माहिती काढून देते. याचा वापर ऑफिसमध्ये हजारो कर्मचाऱ्यांचा डेटामधून एकाचा पगार किंवा पत्ता शोधण्यासाठी हे अत्यंत उपयुक्त ठरते. आता भरपूर लोकांचा डेटा आहे, त्याच्यामधून आपल्याला फक्त एका विशिष्ट माणसाचा शोधायचे, त्याच्यासाठी लुकअप फंक्शन वापरले जाते. पुढील प्रश्न आहे, संगणक जाळ्यामध्ये नेटवर्क फायरवॉलचा प्राथमिक उद्देश काय असतो? इंटरनेटचा वेग वाढवणे, संगणक थंड ठेवणे, अनधिकृत प्रवेश रोखणे, डेटा बॅकअप घेणे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन सी, अनधिकृत प्रवेश रोखणे, म्हणजे सिक्युरिटीसाठी याचा वापर होतो. फायरवॉल हे एक सुरक्षा कवच आहे जे तुमच्या संगणकात येणाऱ्या आणि बाहेर जाणाऱ्या ट्रॅफिकवरती लक्ष ठेवते. म्हणजे जो डाटा येतो आणि जो डाटा आपल्या संगणकामधून कॉम्प्युटरमधून बाहेर जातो त्याच्यावरती लक्ष ठेवते. हे संशयास्पद किंवा असुरक्षित डेटाला ब्लॉक करते, ज्यामुळे हॅकर्स आणि व्हायरस पासून बचाव होतो. एखादी त्याला मिस एखादा काय त्याला आढळला असं जे आपल्यासाठी धोकादायक ठरू शकतो त्याला ते लगेच ब्लॉक करून टाकते, त्यामुळे आपली सेफ्टी राहते. फायरवॉल हे सॉफ्टवेअर आणि हार्डवेअर अशा दोन्ही स्वरूपात उपलब्ध असू शकते. कॅश मेमरी म्हणजे काय? सर्वात मोठी मेमरी, अत्यंत वेगवान तात्पुरती मेमरी, साठवणुकीसाठी वापरली जाणारी मेमरी, कायमस्वरूपी मेमरी. त्याचं उत्तर आहे ऑप्शन बी, अत्यंत वेगवान तात्पुरती मेमरी. ही मेमरी रॅम पेक्षाही खूप वेगवान असते आणि सीपीयूच्या जवळ असते. वारंवार लागणारा डेटा सीपीयूच्या मेमरीमध्ये साठवून ठेवतो, जेणेकरून तो पुन्हा पुन्हा रॅम मधून आणावा लागू नये. हे सीपीयू आणि मुख्य मेमरीमधील वेगातील तफावत कमी करण्याचे काम करते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, वेब ब्राउझरमध्ये इनकॉग्निटो मोडचा वापर कशासाठी केला जातो? इंटरनेटचा वेग वाढवण्यासाठी, सुरक्षित बँकिंगसाठी, ब्राउझिंग हिस्ट्री सेव्ह न होण्यासाठी, जाहिराती ब्लॉक करण्यासाठी. तर याचं उत्तर आहे option C, browsing history save न होण्यासाठी. आपल्या क्रोममध्ये सुद्धा असतो इनकॉग्निटो मोड, युट्यूबमध्ये सुद्धा असतो. म्हणजे आपल्याला एखादी माहिती आपल्याला त्याची हिस्ट्री सेव्ह न होऊन द्यायची असेल त्यासाठी याचा वापर केला जातो. जेव्हा तुम्ही या मोडमध्ये काही शोधता किंवा पाहता तेव्हा त्याची हिस्ट्री किंवा कुकीज ब्राउझरमध्ये सेव्ह होत नाही. खाजगी वापर, दुसऱ्याच्या संगणकावर आपले वैयक्तिक अकाउंट लॉग इन करताना हा मोड वापरणे सुरक्षित असते, कारण विंडो बंद करता सर्व माहिती पुसली जाते. हे केवळ तुमच्या ब्राउझरमध्ये माहिती साठवत नाही, परंतु तुमच्या इंटरनेट सर्व्हिस प्रोव्हायडरला तुम्ही काय पाहता हे तरीही दिसू शकते. जरी आपल्याला वाटत असले अरे मी आता इनकॉग्निटो मोडमध्ये पाहतोय, फक्त आपल्या डिव्हाइसमध्ये त्याची माहिती साठवली जात नाही, पण जो आपला इंटरनेटचा सर्व्हिस प्रोव्हायडर असतो त्याच्याकडे याचा सर्व डाटा अवेलेबल होतो. ईमेलमध्ये बीसीसी या पर्यायाचा अर्थ काय? Best carbon copy, blind carbon copy, business carbon copy, basic common copy. त्याचं उत्तर आहे option B, blind carbon copy. Full form आहे आपण. जेव्हा तुम्ही एकाच वेळी अनेक लोकांना ईमेल पाठवता आणि तुम्हाला असं वाटते की कोणालाही दुसऱ्याचा ईमेल पत्ता दिसू नये तेव्हा बीसीसी वापरतात. सीसी आणि बीसीसी दोन टाईप आहे आणि याच्यामधला फरक आहे. सीसी म्हणजे कार्बन कॉपीमध्ये असलेल्या व्यक्तींना एकमेकांचे पत्ते दिसतात, मात्र बीसीसी मधील व्यक्तींची ओळख लपलेली राहते. मोठ्या समूहाला अधिकृत घोषणा किंवा जाहिराती पाठवताना याचा वापर होतो.
इनपुट आणि आउटपुट या दोन्ही क्रिया करू शकणारे उपकरण कोणते? Printer, keyboard, touch screen, monitor. तर कुठले असं उपकरण आहे जे इनपुट आणि आउटपुट दोन्ही क्रिया करू शकतात? त्याचं उत्तर आहे option C, touch screen. Touch स्क्रीनवरती आपण बोटाने स्पर्श करून सूचना देतो म्हणजे इनपुट, आणि त्याच टच स्क्रीनवरती आपल्याला लगेच त्याचा रिझल्ट दिसतो, आउटपुट. म्हणजे आपला मोबाईल झाला, त्याच्यावरती आपण टच स्क्रीन सूचना देतो आपल्या बोटांनी आणि लगेच ते आपला रिझल्ट देते म्हणजे आउटपुट देते. याचं उदाहरण आहे स्मार्टफोन, टॅबलेट, एटीएम मशीनची स्क्रीन. यामुळे स्वतंत्र कीबोर्ड आणि माऊसची गरज उरत नाही, ज्यामुळे उपकरणाचा आकार लहान ठेवता येतो. एम एस वर्डमध्ये फुटर कुठे असते? आपण बघा, फुटर एखाद्याला माहीत नसला, फुटर म्हणजे फूट म्हणजे काय? पाय. पाय कुठे असतं? खाली असतं. ऑप्शन पाहूया. सर्वात पाना पा, प्रत्येक पानावर सर्वात वर, केवळ पहिल्या पानावर, प्रत्येक पानावर सर्वात खाली, आणि ऑप्शन डी आहे डॉक्युमेंटच्या शेवटी. तर याचं उत्तर येईल ऑप्शन सी, प्रत्येक पानावर सर्वात खाली. पानाचा खालचा रिकामा भाग मार्जिन फुटरसाठी वापरला जातो आणि वरती असतो तो हेडर आणि खाली असतो तो फुटर. यामध्ये सहसा पानाचा क्रमांक, पेज नंबर, लेखकाचे नाव किंवा तारीख टाकली जाते. हेडर याच्या उलट्या पानाच्या वरच्या बाजूला असलेल्या भागाला हेडर असे म्हणतात. वरती हेडर ना खाली फुटर असतो. बायनरी नंबर सिस्टीम मध्ये कोणते दोन अंक वापरले जातात? एक आणि दोन, शून्य आणि नऊ, शून्य आणि एक, एक आणि दहा. त्याचं उत्तर आहे ऑप्शन सी, शून्य आणि एक. पहिल्याच प्रश्नामध्ये आपण पाहिलं होतं बघा. मशीन लँग्वेज. संगणक ही दोन संगणक ही एक इलेक्ट्रॉनिक वस्तू आहे जी फक्त विजेचा प्रवाह सुरू एक किंवा बंद शून्य हे समजू शकते. म्हणजे संगणकाला फक्त जेव्हा इलेक्ट्रिसिटी फ्लो होते तेव्हा सुरू आणि बंद हे दोनच गोष्टी समजतात. सुरूसाठी एक आणि बंदसाठी शून्य कोड आहे. बायनरी सिस्टीमचा पाया दोन असतो. आपण व्यवहारात वापरतो ते डेसिमल सिस्टीम शून्य ते नऊ असते. आपण टाईप केलेले सर्व शब्द किंवा फोटो शेवटी शून्य आणि एकच्या स्वरूपातच साठवलेले असतात. खालीलपैकी कोणते अँटीव्हायरस सॉफ्टवेअरचे उदाहरण आहे? Quick Heal, Norton, Oracle, Kaspersky. याच्यामध्ये कुठला सॉफ्टवेअर अँटीव्हायरसचा नाही आहे? याचं उत्तर आहे ऑप्शन सी, ओरेकल. ओरेकल हे एक डाटाबेस माहिती साठवणुकीचे सॉफ्टवेअर आहे, अँटीव्हायरस नाही आहे. अँटीव्हायरसचे कार्य काय असते? अँटीव्हायरस हे सॉफ्टवेअर संगणकातील व्हायरस शोधते, त्यांना ब्लॉक करते आणि नष्ट करते. क्विक हिल, नॉर्टन, कॅस्परस्की हे जगप्रसिद्ध अँटीव्हायरस प्रोग्राम आहेत. हे इतर जे तीन ऑप्शन आहेत ते तिघं पण अँटीव्हायरसचे प्रोग्राम आहेत आणि ओरेकल हे माहिती साठवणुकीचे सॉफ्टवेअर आहे. एम एस वर्डमध्ये अंडू करण्यासाठी कोणती शॉर्टकट की वापरली जाते? Control Y, control Z, control U, control X. याचं उत्तर आहे ऑप्शन बी, कंट्रोल झेड. आपण एम एस वर्डमध्ये आता एखादी गोष्ट टाईप करतो, पण आपल्याला असं वाटलं की चुकीचं टाईप झालेले आणि आपल्याला परत मागे जायचे म्हणजे अंडू करायचे, त्यासाठी कंट्रोल झेड ई क्यू वापरली जाते. केलेली चूक सुधारण्यासाठी किंवा मागील क्रियेवर परत जाण्यासाठी अंडूचा वापर केला जातो. अंडू केलेली क्रिया पुन्हा करण्यासाठी कंट्रोल वाय रिड्यू रिडू वापरले जाते. म्हणजे आता आपण परत मागे आलो, पण नंतर वाटलं नाही जे पहिले केलं होतं तेच बरोबर आहे, तर पुन्हा पुढे जाण्यासाठी कंट्रोल वाय दाबलं की रिडू होतो, म्हणजे पुन्हा त्याच प्रोसेसवरती आपण जाऊन पोहोचतो. आणि कंट्रोल you चा वापर अक्षरांखाली अंडरलाईन देण्यासाठी होतो. म्हणजे लक्षात ठेवा, control Z undo, control Y रिडूसाठी आणि कंट्रोल you अंडरलाईनसाठी. हे तिन्ही पण लक्षात ठेवा, याच्यावरती प्रश्न विचारण्याचे चान्सेस जास्त असतात. नेक्स्ट क्वेश्चन आहे, मेन फ्रेम कॉम्प्युटरचा वापर प्रामुख्याने कुठे केला जातो? घरातील वापरासाठी, छोट्या दुकानात, मोठ्या बँका आणि सरकारी संस्थांमध्ये, फक्त गेमिंगसाठी. त्याचं उत्तर आहे ऑप्शन सी, मोठ्या बँका आणि सरकारी संस्थांमध्ये. हे संगणक एकाच वेळी हजारो वापरकर्त्याचा डेटा हाताळू शकतात. म्हणजे हा कॉम्प्युटर एवढा पॉवरफुल असतो की एकाच वेळी हजारो वापरकर्त्याचा डेटा तो हाताळू शकतो. बँकिंग व्यवहार, विमा कंपन्या आणि जनगणनेसारख्या मोठ्या कामांसाठी याचा वापर होतो. हे संगणक वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस चोवीस तास सलग चालू राहू शकतात. म्हणजे ट्वेंटी फोर बाय सेव्हन हा कंटिन्यू काम करत राहू शकतो हा संगणक, मेन फ्रेम कॉम्प्युटर, लक्षात ठेवा. पुढील प्रश्न आहे, संगणकाच्या भाषेत बग म्हणजे काय असते? संगणकाचा एक भाग, सॉफ्टवेअरमधील त्रुटी किंवा चूक, एक प्रकारचा व्हायरस, चुंबकीय डिस्क. त्याचं उत्तर आहे ऑप्शन बी, सॉफ्टवेअरमधील त्रुटी किंवा चूक. प्रोग्रामिंग करताना झालेल्या चुकीमुळे जेव्हा सॉफ्टवेअर चुकीचा रिझल्ट देते तेव्हा त्याला बग असे म्हणतात आणि ही चूक शोधून ती सुधारण्याच्या प्रक्रियेला डिबगिंग असे म्हणतात. हे लक्षात ठेवा. बगमुळे संगणक हँग होऊ शकतो किंवा महत्वाची माहिती गहाळ होऊ शकते. तर बग म्हणजे काय? सॉफ्टवेअरमध्ये ज्या काही त्रुटी किंवा चूक निर्माण होते त्याला बग असे म्हणतात. अशा प्रकारे आपण प्रश्न सोडवलेले आहेत. असे आपण सिरीज चालू करतोय, असे भरपूर आपण प्रश्न सोडवून घेणार आहेत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल आणि अशाच व्हिडिओ पुन्हा भविष्यात पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.